मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या अशोकनगर येथील श्री भटाई एज्युकेशन सोसायटी संचलित प्रगती माध्यमिक व प्राथमिक विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी सामान्य सुविधा द्याव्यात अशा आशयाचे निवेदन अध्यक्ष BS वाणी, उपाध्यक्ष SC Pingale, सचिव BS Yewale, संचालिका कुंदा बदान, मुख्याध्यापक राहुल चव्हाण, मुख्याध्यापिका सविता कोठावदे व शिक्षकांनी दिले. प्रगती माध्यमिक व प्राथमिक विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी सामान्य सुविधा आवश्यक आहेत. याबाबत आमदार सौ सीमाताई हिरे यांना संस्थेतर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष BS वाणी यांच्या हस्ते आमदार सौ सीमाताई हिरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक संजय शिरोडे, सचिन देसले, राजेश अडकमोल, हसीराम बहिरम, वैशाली वाणी, प्रतिभा बागड, माधुरी वाणी तसेच भाजपचे पदाधिकारी रामहरी संभेराव, भगवान काकड, सुनील कोठावदे, विलास दशपुते, सुरेंद्र अलई, किरण देशमुख आदी उपस्थित होते.
हा कामगार परिसर आहे आणि कामगारांची मुळे त्यावेळेला काही डेव्हलपमेंट नव्हतं. आमच्या या मॅडमच्या घरामध्ये आपल्याकडे 1100 मुलांचा प्रवेश आहे आणि बालवाडीपासून हे सुंदर वर्ग सजवलेले आहेत आपण बालवाडीसाठी. तर साहित्य तर इतकं आहे. मी माझ्या शिक्षकांना एकच सांगतो की हे नाही म्हणून आम्ही हे करू शकत नाही, हेही सबब मला सांगायचं नाही. आपल्याला ही जी इमारत आपण बांधली तर आपल्याला 11वी 12वीचे वर्ग सुरू करायचे. या वाडीत मुलगा आला की तो पदवीधर होऊनच बाहेर पडावा असं एक स्वप्न घेऊन हे काम आपण सुरू केलं.
विद्यार्थ्यांसाठी सामान्य सुविधा निश्चितच पुरवण्यात येईल अशी ग्वाही आमदार सौ सीमाताई हिरे यांनी यावेळी दिली. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.